नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास हे चटपटीत असं मक्याचं चाट करून दाखवणार आहे. चला तर मग आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. एकदम मस्त लागतं. आपण पण कधीतरी अशा प्रकारे कच्च्या भाज्या खात नाही, त्यामुळे शिमला मिरची का होईना, टमाटर, कांदा वगैरे असं आपल्या कच्चा पोटात जातो. चला तर मग व्हिडिओ पाहायला घेऊया अशा प्रकारे. बघा, मसाला चाट करण्यासाठी आपल्याला सर्व टोमॅटो, शिमला मिरची, गाजर, काकडी, कांदा, मीठ वगैरे सर्व लागणार आहे. पण आता आपल्याला हे मके घेतलेत ना, हे मके मी छान असे सोलून घेतलेत. ते आपल्याला प्रथम असे उकडून घ्यायचे. आपण कुकरला शिटी नाही काढायचे, जास्त नाही उकडायचे, थोडेसे लाईटली असे उकडायचे. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून पाणी टाकून मग उकडायला घ्यायचे. हे बघा, हे आता आपण स्वच्छ धुवून आता आपण हे उकडत ठेवूया आणि मस्तपैकी मक्याचा चटपटीत चाट करायला घेऊया. आता हे मी उकडत ठेवते. हे बघा, आता आपले मके छान असे उकडून घेऊन मी त्यातलं पाणी वगैरे सर्व गाळून घेतलं आहे आणि आपल्याला हे मके घ्यायचे. एकदम कोवळे मके छान लागतं, चटपटीत कधी खायसारखं वाटलं. आणि मके काय आपल्याला ऑल सीझन मिळतच असतात, असं नाही की पावसातच, ऑल सीझन मके मिळतात. हे बघा, हे मी बारीक चॉप केलेलं गाजर घालून घेते. एकदम बारीक केलं आहे मी, सुरीनेच बारीक केलं आहे. असं आपण कटरमध्ये बारीक केलं तर एकदम चुरा होऊन जातो. अशा प्रकारे मी सुरीने बारीक केलं आहे. शिमला मिरची घेतली आहे, छान चव येते. हा, नक्की तुम्ही करून बघा. असं मी हे करते तसं. शिमला मिरची कच्ची पण खाल्ल्याने छान लागते. आणि ही काकडी घेतली आहे, एक काकडी घेतली आहे बारीक करून. हे असे कच्चे पदार्थ खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे हे चटपटीत चाट पण एकदा करून पहा. हा टोमॅटो घेतले, हे दोन बारीक टोमॅटो आहेत ना, ते बारीक करून घेतले, त्यातल्या बिया काढून घेतले. हे बघा, आम्ही एक बारीक कांदा कापून घेतला आहे. तुम्हाला कांदा नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालतो, पण कांदा घातलेला जरा आणखीन छान अशी चव येते. आम्ही एक कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ वगैरे घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे सैंधव मीठ असतं ना, ते मी घेतलं आहे, थोडं घेतलं आहे, जास्त आपल्याला खारट करायचं नाही आहे. हे आपलं साधं मीठ असतं आहे, ते थोडं घेतलं आहे. अंदाजे सगळं घ्यायचं आहे. हे अर्धा चमच, एक चमच असं नाही, अंदाजे आपल्याला लागतं त्यानुसार हे घ्यायचं. हा आपला चाट मसाला घेतला आहे, खट्टा मिठ्ठा असतं मस्त. चाट मसाला घातला ना काही आपली मक्याची भेळ छान अशी चाट मसाल्यासारखी छान लागते. आणि हे मक्याचा असा चाट करून खा. हे बघा, ही काळं मिरी पावडर घेतली आहे, ती पण अंदाजे थोडीशी घ्यायची, सगळं आपलं अंदाजे थोडं घ्यायचं. हे बघा, ह्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घालायचं आहे, छान चव येते. नक्की करून पहा अशा प्रकारे.
कधीतरी असं चटपटीत खायसारखं वाटतं ना, आणि त्यामुळे थोडे पदार्थ असे कच्चे वगैरे खाल्ले ना ते चांगले असतात. हे बघा, मी अख्ख्या लिंबाचा रस यामध्ये घेतला आहे, कारण काय माहिती आहे, मी 2 मक्याचे दाणे वापरलेले आहेत ना, त्यामुळे अख्ख्या लिंबाचा रस हा होऊन जातो. आपल्याला बिया नाही घ्यायच्या, बिया काढून टाकायचे. आता हे सर्व व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचं. अशा मस्तपैकी रंगीबेरंगी चटपटीत आपलं हे मक्याचं चाट तयार होतं आणि आपल्याला हे कच्चे पदार्थ खायला छान लागतात. आता बघा, शिमला मिरची घातल्यामुळे छान असं सुगंध येतोय ह्याला. हे बघा, न शिजवता सुद्धा ह्याला छान सुगंध येतो. अशा प्रकारे नक्की करून खा, खरोखर छान झालं. आता आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. हे बघा, ह्यामध्ये मी आता ही कोथिंबीर घालून घेते. मस्त लागते हा, खरोखर नक्की करून खा. हे बघा, आता कोथिंबीर घालून पण आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे लगेच नाही, 5-1 मिनिटांनी खायला घ्यायचं, जेणेकरून लिंबू, मीठ, मसाला, चाट मसाला हा सर्व व्यवस्थित लागला जातो. जास्त घालायचं नाही मीठ बीठ, कमीच घालायचं आहे. म्हणून मी हे अर्धा चमचा, 1 चमचा असं काही घेतलं नाही, थोडंसं घेतलं आहे. जास्त खारट पण बरं नाही लागत हे, त्यामुळे सगळं थोडं थोडं मीठ घालून घ्यायचं.
हे बघा मंडळी, छान असं आपलं मक्याचं चटपटीत चाट तयार झालेले आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि अशा प्रकारे नक्की चाट करून खा, खूप छान लागतं. हिरव्या भाज्या वगैरे पण आपल्या पोटात गेलेल्या चांगल्या असतात, त्यामुळे नक्की अशा प्रकारे आपण मक्याचे चाट करून खाऊ शकता.